ओढ मज लागे प्रभु भजनात, ओढ मज लागे प्रभु भजनात, ओढ मज लागे प्रभु भजनात.
हा सुंदर संसार त्यात, हा सुंदर संसार त्यात,
आकाश भूतली
आनंदी आनंद.
आ.
देवा बापाचा जाणून तुझला होना तुला विनवितो तुला याचितो जोडून दोन्ही हाता.
कारण दे पिता तुला विनवितो, तुला याचितो, जोडोनी या दोन्ही हाता.
सार निर्वाळी ती व्यथा, सार निर्वाळी ती व्यथा. सार निर्वाळी ती व्यथा, सार निर्वाळी ती व्यथा. मावली पावली नवसाला, मावसाला धावली भक्ताच्या केला, धावली भक्ताच्या केला, धावली भक्ताच्या केला, धावली भक्ताच्या केला, धावली भक्ताच्या केला. नाही कुठला जाती भेद, नाही कुठला जाती भेद. नाही कुठला जाती भेद, नाही कुठला जाती भेद. मावली पावली नवसाला, मावली पावली नवसाला, धावली भक्ताच्या केला, धावली भक्ताच्या केला, धावली भक्ताच्या केला, धावली भक्ताच्या केला, धावली भक्ताच्या केला.
मरिया, प्रभू येशू ख्रिस्ताची आई आणि आमच्या सर्वांची आई, आज आम्ही नम्र अंतःकरणाने तुझा पुत्र जसा प्रभू येशू ख्रिस्त क्रुसावर मरण पावला आणि त्याने नम्रता धारण करून आम्हा सर्वांना नम्रतेने राहण्यासाठी आदेश दिलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा आमच्या जीवनामध्ये नेहमी नम्रता धारण करावी, क्षमा धारण करावी, म्हणून तुझा आशीर्वाद तू आमच्या पाठव. आज ही पवित्र माळ करण्यासाठी सर्व तुझी लेकरं आज इथे जमलेले आहे. अनेक जण पदयात्रा करून आलेले आहेत. राहुरी, केंदळ, राहुरी फॅक्टरी या सर्व विभागातून आणि इतरही विभागातून आज तुझ्या प्रेमाखातीर लोक जमलेले आहेत. या सर्व भाविकावर तुझा विपुल असा आशीर्वाद पाठव. हे पवित्र मारिया, तू त्यांची आई हो. तुझ्या मातृत्वाने आणि वात्सल्याने त्या सर्वांचा सांभाळ कर आणि तू त्यांना आजपर्यंत सांभाळलंस, आरोग्य दिलंस, इथे येण्यासाठी, तुझ्या चरणाशी येण्यासाठी त्यांना कृपा दिलीस आणि त्यांना घेऊन आलीस. त्यांचा परतीचा प्रवास पुन्हा एकदा तू सुरक्षित ठेवणार आहे. त्यांच्या घरामध्ये सर्व प्रत्येक कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान आणि आनंद लाभू देत. पवित्र मारिया, तू आम्हा सर्वांची आई आहेस आणि म्हणून आज सर्व धर्मगुरू, धर्म भगिनी आणि सर्व धर्म भाविक सुद्धा तुझ्याकडे जमा झालेले आहेत. तुझ्या चरणाशी प्रार्थना करण्यासाठी सर्वांच्या विनंत्या ती घेऊन आलेले आहेत. प्रत्येक जण त्यांच्याजवळ काही ना काही विनंती घेऊन आले आहे. ती विनंती तू स्वीकारशील असा माझा विश्वास आहे. आम्ही मोठ्या विश्वासाने तुझ्या चरणी आलेलो आहे. बऱ्याच जणी आलेले आहेत, त्यांना लेकरं व्हावीत म्हणून सुद्धा पायी पायी आलेले आहेत. त्यांना तू लेकराचं दान दे.
ज्यांना आरोग्य पाहिजे त्यांना आरोग्य दे. अनेक जण असे तुझ्या चरणी आलेले आहे, त्यांना आजारातून मुक्तता पाहिजे, त्यांना मुक्तता स्पर्श कर आणि तुझ्या पवित्र आशीर्वादाने तुझ्या पुत्राच्या द्वारे सर्वांना आशीर्वादित कर. अशी ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो.
आमेन.
नमो.
घेऊन पुष्प माला जाऊ मातेच्या सदनी, घेऊन पुष्प माला जाऊ मातेच्या सदनी. भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी, घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
जगतावरी तू केलीस माया, विनंती कर तू प्रभूच्या पाया. जगतावरी तू केलीस माया, विनंती करी तू प्रभूच्या पाया. इच्छा मनाची पूर्ण करीसी हाक घेई ऐकूनी, इच्छा मनाची पूर्ण करीसी हाक घेई ऐकूनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी, घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
दिले दर्शन दिन बालकासी, विश्वास आमचा दृढ करीसी. दिले दर्शन दिन बालकासी, विश्वास आमचा दृढ करीसी. जपमाळेचा संदेश देऊने जागृत केली मनी, जपमाळेचा संदेश देऊने जागृत केली मनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी, घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
कष्टी जीव तव येता द्वारी, गेले कधी ना ते माघारी. कष्टी जीव तव येता द्वारी, गेले कधी ना ते माघारी.
पुरुषाने दैवी शक्तीद्वारे असंख्य आजारांना बरे केले आहे, म्हणून प्रभूकडे आपण आजारांसाठी प्रार्थना करू.
हे प्रभू, या आजारद्वारे त्यांना शारीरिक व मानसिक यातना मोकळे कर व त्यांच्या विश्वासाने त्यांना अंतर्बाह्य स्वस्थता करून दे. पवित्र आत्म्याच्या कृपेने या रोगाची पीडा दूर कर. या आनंददायी माते, त्यांना आजारांवर शक्ती दे. तू आरोग्याची व पीडितांचे स्थान मुख्य आहे, म्हणून आमची विनंती तुझ्याकडे येत होतो.
हे प्रभू, तुला विनंती की विनवितो की जे आजारी आहेत त्यांना पवित्र आत्म्याच्या कृपेने बरे कर, त्यांच्या पापांची क्षमा कर, मनाची व देहाची सर्व दुःखे त्यांच्यापासून दूर कर. तुझ्या सामर्थ्याने त्यांना सबळ कर, तुझ्या शक्तीने त्यांचे संरक्षण कर व तुझ्या आशीर्वादाने त्यांची जीवनाची सुखी कर. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो.
आमेन.
नमो हे कृपा मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मारिया, देवाच्या माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावाने. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास आपणा सर्वांस लाभो.
ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, एक तरुण होता आणि तो तरुण व्यसनाधीन झालेला होता. म्हणजे जे काही चुकीच्या गोष्टी आहेत, ज्या काही असतील त्या तो सर्व करत होता. मद्यपान असो किंवा इतर काही वेगळे चोरी चकारी असो किंवा ज्या ज्या प्रकारच्या वाईट गोष्टी, जे जे जारकर्म आपण जे म्हणतो ते सर्व जारकर्म तो करत होता. आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. पोलिसांनी त्याला पकडलं, त्याच्यावर केस आली आणि त्याला तुरुंगात पाठवलं. आणि हा तरुण बऱ्याच दिवसानंतर विचार करू लागला की मी तुरुंगात आहे आणि मला कोणी भेटायला सुद्धा येत नाही आणि माझे घरचे सुद्धा मला भेटायला येत नाही, घरचे सुद्धा भेटायला येत नाही, कोणी त्याला विचारत सुद्धा नाही, ना कोणी त्याचे घरचे, ना कोणी नातेवाईक, ना कोणी मित्रमंडळी, कुणीच नाही. आणि एके दिवशी अचानक त्याच्या पोलिसांनी त्याला सांगितलं की तुझ्यासाठी पत्र आलेलं आहे, तुझ्यासाठी पत्र आलेलं आहे. आणि ते पत्र त्याला आल्यावर त्याला अतिशय आनंद झाला आणि ते पत्र त्याने उघडलं, ते त्याच्या आईचं पत्र होतं, ते त्याच्या आईचं पत्र होतं. आणि ते पत्र वाचत असताना त्याने वाचलं की त्याची आई त्याला म्हणते, तू कसाही असो, तू माझा मुलगा, तुझ्यावर माझं प्रेम आहे आणि तुला आमच्या घराचे दरवाजे हे तू कधीही परत ये, कधीही परत ये, तुझ्यासाठी ते उघडेच असतील. आणि हे शब्द वाचून त्या मुलाला अतिशय आनंद झाला आणि त्याने विचार केला, ते विचार केला, मी कितीतरी पाप केलं आहे, चूक केलेलं आहे, तरीही तरीही मला माझे घरातले, माझी आई माझा स्वीकार करते. तो आनंद त्याचा गगनात मावेनासा झाला. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजच्या या आपण माऊलीचा जो सोहळा साजरा करणार आहोत त्या सोहळ्याच्या निमित्ताने सोहळ्याच्या निमित्ताने आपण ह्या नोवेना प्रार्थना घेत आहोत. आणि आजच्या नोवेनाचा विषय आपल्याला दिलेला आहे, पवित्र मरिया आमच्या आनंदाच्या कारण. म्हणून सर्वप्रथम प्रश्न आपल्याला आला पाहिजे की सर्वात महान किंवा सर्वप्रथम स्रोत, मूलभूत स्रोत आनंदाचा कोण आहे?
मूलभूत स्रोत आनंदाचा कोण आहे? तर तो परमेश्वर आहे. तो तो परमेश्वर आहे. परमेश्वर आपल्या प्रत्येकाला प्रत्येकाला एक गोष्ट त्यांनी अभिवचन दिलेले आहे, ते म्हणजे स्वर्ग सुख. आणि आपण दुसऱ्या भाषेमध्ये त्या स्वर्ग सुखाला काय म्हणतो? तर सार्वकालिक आनंद म्हणतो. सार्वकालिक आनंद. आणि म्हणून ज्यावेळेस परमेश्वराने आदाम आणि एवा यांची निर्मिती केली, संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली, त्यांना त्या एदेन बागेत ठेवलं. आदाम आणि एवेला त्यांच्या जीवनामध्ये दुःख नव्हतं, कष्ट नव्हतं, मरण नव्हतं, फक्त स्वर्ग सुख होतं आणि ते सार्वकालिक जीवन त्यांच्या जीवनामध्ये होतं. सार्वकालिक आनंद त्यांना तो प्राप्त झालेला होता. आणि म्हणून मूलभूत स्रोत आनंदाचा कोणी असेल तर तो म्हणजे फक्त परमेश्वर आहे, फक्त परमेश्वर आहे. फक्त परमेश्वर हा आपल्या प्रत्येकाला आनंद देऊ शकतो, आनंद देऊ शकतो. आणि म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट जर परमेश्वराला अपेक्षित आहे की जर आपल्याला तो आनंद स्वीकारायचा असेल, तो आनंदाचा अनुभव आपल्याला घ्यायचा असेल, तर आपल्या प्रत्येकाला त्या परमेश्वराशी एक व्हावं लागेल. एक व्हावे लागेल कोणाशी? परमेश्वराशी. म्हणजे परमेश्वराबरोबर जे माझं नातं जे आहे, आपण म्हणतो बाप्तिस्म्याच्या वेळेस आपण परमेश्वराची लेकरे म्हणतो, परंतु आपल्या जीवनातल्या पापामुळे, वाईट मार्गामुळे आपण त्या नात्यापासून दूर जातो आणि तो आनंद आपण गमावून बसतो. परंतु परमेश्वर पुन्हा आपल्याला बोलवतो की तो मूलभूत स्रोत आहे आनंदाचा. आणि म्हणून आपण ज्या वेळेस परमेश्वराबरोबर एक होऊ, परमेश्वराबरोबर एक होऊ, जसं येशू ख्रिस्त योहानाच्या शुभवर्तमानात सांगतो, परमेश्वर पिता आणि मी एक आहे, तसे मी आणि तुम्ही आणि सर्वजण एक व्हावे. ऐक, जो परमेश्वरामध्ये विलीन होतो, जो परमेश्वरामध्ये एक होतो, त्याला सार्वकालिक आनंद हा प्राप्त होणार, त्याचा अनुभव त्याला येणारच आहे. म्हणून ही पहिली गोष्ट आहे की आम्ही सर्वांनी त्या परमेश्वराबरोबर एक व्हावं. दुसरी गोष्ट आहे, गलातीकरांस पत्र संत पौल अध्याय पाच वचन बावीस मध्ये सांगतो की पवित्र आत्म्याची काय काय फळे आहेत, पवित्र आत्म्याची काय काय फळे आहेत. आणि तो सांगतो संत पौल म्हणतो की पवित्र आत्म्याची फळे आहेत प्रीती, शांती, आनंद. काय सांगतो? प्रीती, शांती, आनंद. आणि आनंद हा सुद्धा पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्याला प्राप्त होतो. आत्मा एक आहे, परमेश्वराचाच पवित्र आत्मा आहे ज्याच्याद्वारे आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद आहे आणि त्याच्यामध्ये त्याची फळं ज्यावेळेस पवित्र आत्मा आपल्याला प्राप्त होतो त्यावेळेस परमेश्वराचा आनंद सुद्धा, जो सार्वकालिक आनंद आहे, तो सुद्धा आपल्याला प्राप्त होतो.
तिसरे तिसरा जो स्रोत आहे तो म्हणजे साक्रामेंत. आपल्या जीवनामध्ये पाहतो आपण प्रत्येक जो साक्रामेंत आपण स्वीकारतो त्या प्रत्येक साक्रामेंताद्वारे आपल्याला आनंद मिळतो. विशेष करून पवित्र मिस्सा, जी पवित्र मिस्सा अर्पण केली जाते, ज्या ज्या वेळेस आपण त्या पवित्र मिस्सा बलिदानामध्ये सहभागी होतो त्या त्या वेळेस आपल्याला स्वर्ग सुखाचा अनुभव होतो. कसा होतो? कारण जे आपण याला काय म्हणतात, हे जे भोजन जे आहे, जे प्रभू येशू ख्रिस्ताचं जे भोजन आहे, ही एक फक्त प्रतिमा कोणत्या प्रतिमेची आहे? प्रतिमा कशाची आहे? तर सर्व सार्वकालिक जे भोजन परमेश्वराच्या राज्यात स्वर्गामध्ये जे भोजन आहे त्याची ही प्रतिकृती आहे, त्याची ही प्रतिमा आहे. ज्या वेळेस आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या बरोबरीने त्याला स्वीकारतो, परमेश्वराच्या पुत्राला स्वीकारतो, तोच अनुभव म्हणजे स्वर्गात आपल्याला मिळणार आहे. म्हणजे जो आनंद आपल्याला स्वर्ग राज्यात आपल्या मेल्यानंतर येणार आहे तोच आनंद आपल्याला ह्या भूतलावर परमेश्वराने प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे त्याच्या अर्पणाद्वारे समर्पणाद्वारे आपल्या प्रत्येकाला दिलेला आहे, तोच आनंद. आणि म्हणून पवित्र मिस्सा हा एक जो संस्कार आहे त्या संस्कारात आपण चित्त लावून आपलं एक मनाने संपूर्ण हृदयाने आपण याच्यामध्ये सहभागी होऊन तो आनंद आपण प्राप्त करू शकतो. आणि दुसरा जो संस्कार आहे महत्वाचा तो म्हणजे प्रायश्चित संस्कार. ज्या प्रायश्चित संस्काराद्वारे आपल्याला आपल्याला आणि परमेश्वराला सुद्धा आनंद होतो. कोणता आनंद होतो? तो क्षमेचा आनंद. क्षमेचा. परमेश्वराकडून आपल्याला क्षमा प्राप्त होते, आपल्याला क्षमा मिळते. आपल्या जीवनात जे काही आपण पाप केलेले आहे, जे काही चुका केलेल्या आहे, आपण धर्मगुरूद्वारे त्या परमेश्वराकडे मांडतो आणि धर्मगुरु परमेश्वराच्या वतीने आपल्याला तो आशीर्वाद देतो. क्षमेचा तो आनंद आपल्याला धर्मगुरूद्वारे मिळत असतो. आणि विशेष करून याच्यातून आपल्याला आध्यात्मिक स्वातंत्र्य जे म्हणतात, आध्यात्मिक स्वातंत्र्य आपण पापामुळे गमावून बसतो, परंतु ह्या प्रायश्चित संस्कारामुळे ते स्वातंत्र्य आपल्याला मिळतं आणि तो स्वातंत्र्याचा अनुभव, ते समाधान, ते सुख आपण अनुभवतो आपल्या जीवनामध्ये. आणि म्हणून आपल्या अंतःकरणामध्ये या पवित्र मरियेचा आपण नेहमी सन्मान करूया. सर्व विनंत्या गरजा आपण तिच्या अर्पण करूया, तिच्या पायी आपण अर्पण करूया आणि तिच्याद्वारे परमेश्वराचा सार्वकालिक आनंद आपल्या प्रत्येकासाठी, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसाठी आणि आपल्या प्रत्येक नातेवाईकासाठी, जवळच्या व्यक्तीसाठी, आजारी लोकांसाठी तो आनंद आपण मागून घेऊया. आणि पवित्र मरिया ही आपल्या प्रार्थना नक्कीच आपल्याला ऐकणार आणि परमेश्वराकडे मध्यस्थी करून त्याचा आशीर्वाद ती आपल्याला देणार, याची शाश्वती घेऊन आपण पवित्र मरियेचा सोहळा साजरा करूया. आमेन. पिता, पुत्र व पवित्र आत्म्याच्या.
हे प्रभू, तू खरोखर पवित्र आहे, सर्व पावित्र्याचा उगम आहे. ही दाने आमच्यासाठी, आमच्या प्रभू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त व्हावे म्हणून तू त्यांच्यावर दरवर्षाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वेच्छेने दुःखभोगाला सामोरा गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली, ती आपल्या शिष्यांना दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल. त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेऊन तुझे आभार मानले, तो प्याला आपल्या शिष्यांना दिला आणि म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे. हे नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे. हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पापक्षमेसाठी ओतले जाईल. हे माझ्या आठवणीसाठी करा. ख्रिस्ताद्वारे, ख्रिस्तावर, ख्रिस्ताद्वारे, पवित्र आत्म्याच्या ऐक्यात हे सर्व समर्पिया, नम्र तुझ्या तुझा सन्मान व तुझा गौरव सदा सर्वदा हो तुझा
आमेन.
जगाची पापे दूर करणारे परमेश्वराची कृपा त्याच्या भोजनास निमंत्रित करण्यात आलेले आपण सर्व.
हे प्रभू, माझ्या छताखाली येण्याची माझी योग्यता नाही, कोण तसं मात्र म्हणजे माझा आत्मा बरा होईल.
सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील, कारण सर्वसमर्थ परमेश्वराने माझ्यासाठी जीवांकुरित केली आहे. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, या मुक्ती साक्रामेंताचा आम्ही स्वीकार केला आहे. कुमारी मारियेच्या प्रार्थनेमुळे स्वर्गराज्यात प्रवेश मिळवण्यास आम्हाला पात्र कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताच्या नावाने करतो. प्रभू तुम्हाबरोबर असो. सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा आपणा सर्वांना आशीर्वादित करो.
आमेन.
जा, परमेश्वरावर प्रेम करण्यास आपणास पाठवण्यात येत आहे.
देवाचे आभार मानूया.
ओढ मज लागे प्रभु भजनात, ओढ मज लागे प्रभु भजनात, ओढ मज लागे प्रभु भजनात.
हा सुंदर संसार त्यात, हा सुंदर संसार त्यात
आकाश भूतली.
आनंदी आनंद.